कसबा बावडा कोल्हापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण खासदार राहुलजी गांधी यांच्या हस्ते चार ऑक्टोबर सायंकाळी पाच वाजता. स्वागतोत्सुक आमदार सतेज उर्फ बंटी पाटील.
मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला. याबद्दल कोल्हापुरातील शिवसेना शिंदे गटाकडून छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मराठी भाषेसाठी हा ऐतिहासिक निर्णय असून त्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले. यावेळी जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण म्हणाले.
काल केंद्र सरकारने या महाराष्ट्राच्या मराठा भाषेला जो अभिजात दर्जा देण्याची घोषणा केली त्याबद्दल मी पहिल्यांदा केंद्र सरकारचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. बरेच वर्षाचा प्रलंबित प्रश्न हा महाराष्ट्राच्या जनतेकरता हा पडलेला होता, परंतु वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना देखील अभिजात दर्जा मिळण्याकरता साहेबांनी देखील अतोनात प्रयत्न केले होते. पण महाराष्ट्राचे सरकारचे माझे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी जो केंद्र सरकारबरोबर पाठपुरावा करून मराठा समाजाला आणि मराठा राज्याभिषेक दर्जा मिळवण्याकरता जो पाठपुरावा करून त्यांना यश मिळालं त्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना देखील मी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि महाराष्ट्रातल्या जनतेला देखील कोल्हापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं शुभेच्छा देतो.
यावेळी किशोर घाटगे, सिद्धी रांगणेकर, पूजा भोर, राजू जाधव आदी शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, live Marathi.